आता बातमी अकोल्यामधनं. अकोल्यात bachchu kadu आणि रविकांत तुपकरांनी वादग्रस्त वक्तव्य केले. आज अकोल्यात किसान ब्रिगेडच्या वतीने शेतकरी लूट वापसी संवाद सभेचं आयोजन करण्यात आलेलं. बच्चू कडूंनी थेट collector ला तोडू अशी भाषा वापरली, तर रविकांत तुपकरांनी नेत्यांना तुडवू असं वक्तव्य केलं.
आठ साल मी तर सांगतोय, जेवढे गुन्हे दाखल तेवढे गुन्हे द्या. दहा मध्ये जळगावर सहा गुन्हे दाखल झाले, फक्त फाटक तोडलं तर आम्ही साध्या एकानंतर collector ला तोडू, आम्ही त्याची पर्वा करणार नाही.
तुम्हाला माहिती आहे मंडळी सांगतो, नेपाळला जसं मंत्र्याला लोकांना तुडू तुडू हल्लं तशी परिस्थिती आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. मग हे संविधानाच्या विरोधात असो, हे संविधानाच्या बाजूचा असो, पण माहिती जगात एकदा जर का दोन चार मंत्री हल्ले तर हे घराच्या बाहेर सुद्धा निघणार नाही. काय सांगू तुम्हाला, आपण बोंबलल्याशिवाय आपलं कालं कुत्रं सुद्धा ऐकणार नाही. मी तुम्हाला माहिती आहे मंडळी सांगतो, नेपाळला जसं मंत्र्याला लोकांना तुडू तुडू हल्लं तशी परिस्थिती आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. मग हे संविधानाच्या विरोधात असो, हे संविधानाच्या बाजूचा असो, पण माहिती जगात एकदा जर का दोन चार मंत्री हल्ले तर हे घराच्या बाहेर सुद्धा निघणार नाही. काय सांगू तुम्हाला.